छत्रपती शिवरायांच्या मृत्यूनंतर दस्तुरखुद्द औरंगजेब स्वराज्यावर चालून आला होता. तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला छत्रपती शिवरायांचा मृत्यू झाल्यानंतर स्वराज्यातील मंत्र्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना अटक करण्याचा प्रयत्न केला, पण त्यावर सुद्धा नेकराचा पंजा फाड करत छत्रपती संभाजी महाराजांनी सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशीला आपला राज्याभिषेक करून घेतला. त्याच्यानंतर बंगाल ते काबूल इतकी सल्तनत असलेला औरंगजेब इतका मोठा बादशाह, पण स्वराज्यातील एकही गडकोट छत्रपती संभाजी महाराजांनी त्याला घेऊ दिला नाही. पण तीन फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वदला छत्रपती संभाजी महाराजांना अटक झाली आणि चाळीस दिवस हाल हाल करून औरंगजेबाने त्यांना म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांना बलिदान द्यावं लागलं. पण त्याच्यानंतर औरंगजेबाने भोसले घराणे संपवण्याचा जणू चंगच बांधला होता. त्याने जुल्फिखान जुल्फिकार खानाकरवी रायगडाला वेढा दिला. त्यातून छत्रपती राजाराम राजे निसटून जिंजीला पोहोचले. प्रतापगड, वासोटा, पन्हाळा, विशाळगड असे किल्ले करत ते जिंजीला पोहोचले. तिथे त्यांचे जवळजवळ आठ ते नऊ वर्षे वास्तव्य होते.
छत्रपती राजाराम महाराज ज्यावेळेला जिंजीला पोहोचले त्यावेळेला त्यांनी सरदार व गडकरांना एक आदेश दिला, हुकूम दिला. तो म्हणजे सर्व घर निखराने लढवा व सर्व स्वराज्याचे रक्षण करा. याच हुकुमाची ज्या खऱ्या अर्थाने सरदारांनी अंमलबजावणी केली ते म्हणजे संताजीराव घोरपडे व धनाजीराव जाधव. सतराव्या शतकाच्या शेवटी संताजी घोरपडे व धनाजीराव जाधव ही दोन नावं ऐकताच शत्रूंच्या घोड्याच्या मनात सुद्धा थरकाप उडायचा. अशीच थरकाप उडवणारी एक लढाई म्हणजे संताजी घोरपडेंनी केलेली औरंगजेबाच्या छावणीवरचे सर्जिकल स्ट्राईक. याच सर्जिकल स्ट्राईकवरती आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे आपल्या बिनधास्त चर्चामध्ये.
ज्यावेळी राजाराम महाराज विशाळगडावरून जिंजीकडे रवाना झाले त्यावेळी स्वराज्यातील कारभार नीट चालावा यासाठी त्यांनी काही नेमणुका केल्या. यासाठी संताजी घोरपडे यांना सरसेनापती तसेच ममलक तमदार ही पदवी दिली. ममलक तमदार म्हणजे राज्याचा आधारस्तंभ. तसेच धनाजीराव जाधव यांना जयसिंगराव हा किताब दिला. तसेच पंत रामचंद्र पंत अमात्य यांना हुकुमतपणा हा किताब दिला. या शूर सेनापतींनी म्हणजेच धनाजीराव व संताजीरावांनी मुघलांच्या सैन्याची पार तारांबळच उडवली होती. त्यात मुघल सैन्य देखील सततच्या युद्धामुळे त्रस्त झालं होतं. त्यात संताजी आणि धनाजीरावांचं नाव ऐकलं की त्यांच्या मनात धडकीच भरायची. मराठेशाहीच्या इतिहासात जर कोणती जोडी अमराज अजरामर राहिली असेल तर ती संताजी व धनाजीरावांची. आपल्या धन्याच्या म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या क्रूर हत्येचा बदला संताजी व धनाजीरावांना घ्यायचा होता घ्यावायचा होता. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेबाची छावणी भीमा नदीच्या काठी कोरेगाव येथे पडली होती. त्या छावणीत थेट घुसून औरंगजेबाचं मुंडकं छाटून आणायचं अशी कल्पना संताजी आणि धनाजींच्या मनी आली.
मनातील कल्पना सत्यात उतरण्यासाठी त्यांनी फौजेची जमवाजमव सुरू केली. त्या फौजेचा तळ शंभू महा महादेवाच्या डोंगरापाशी होता. त्या ठिकाणी झालेल्या खलबतात असं ठरलं की संताजींनी औरंगजेबाच्या छावणीवर हल्ला करायचा आणि धनाजींनी फलटण व बारामती येथे धुमाकूळ घालत असलेल्या शहाबुद्दीन खान व रणमस्त खान यांच्यावर जोरदार हल्ला करायचा असं ठरलं.
धनाजीराव जाधवांनी संताजीरावांच्या मदतीसाठी दोन हजार निवडक स्वार दिले. तसेच विठोजी चव्हाण हा शूर सरदार व संताजीरावांचे दोन बंधू बहिर्जी व मालोजी हे देखील होते. संताजीराव आपले निवडक स्वार सोबत घेऊन जेजुरीच्या दर्शनासाठी आले व तेथून गर्द झाडीत लपत लपत तुळापूरच्या दिशेने निघाले. छत्रपती शिवरायांनी ज्यावेळेस शाहिस्तेखानावर हल्ला केला त्यावेळी त्यांनी छबिन्याच्या पहारेकऱ्यांचा अगदी उत्तम उपयोग केला. छबिन्याचे पहारेकरी म्हणजे गस्तीचे पहारेकरी. ते छावणीच्या भोवती गस्त देत असत. ते अगदी एक दोन किलोमीटर पर्यंत गस्त देत होते. त्यामुळे याच गोष्टीचा संताजीरावांनी फायदा करून घ्यायचे ठरवले.
त्यांनी छबिनीच्या पहारेकऱ्यांना आम्ही बादशहाच्या सेवेत असलेल्या शिंदे व मोहिते सरदारांची फौज आहोत, छबिन्यास गेलो होतो, बदलीस आलो आहोत, तसेच लष्कराकडे परत जाणार आहोत अशी पक्की खूण सांगितल्यानंतर त्यांना आत जाण्याची परवानगी दिली. लाखोंच्या फौजेमध्ये फक्त दोन हजार मावळे घेऊन संताजींनी मुघलांच्या फौजेवर हल्ला चढवला होता. तिघे बंधू म्हणजे संताजी, बहिर्जी, मालोजी व विठोजी चव्हाण यांनी मुघलांच्या सैन्याचे खूप नुकसान केले होते. या लढाईमध्ये मुघलांचे खूप सैन्य मारले गेले. अचानक झालेल्या हल्ल्यामुळे मुघलांचे सैन्य बिथरले होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय अशा घोषणा देत मराठ्यांनी औरंगजेबाच्या छावणीवर हल्ला चढवला. छावणीच्या अगदी मधोमध असलेल्या औरंगजेबाच्या गुलालबारीवर संताजींनी हल्ला चढवला, पण नेमका त्यावेळी तो तिथे हजर नव्हता. तो जनानखान्यात म्हणजे बेगमांच्या छावणीत जाऊन लपला होता, त्यामुळे ते वाचला. पण या हल्ल्याचे प्रतीक म्हणून संताजीरावांनी औरंगजेबाच्या छावणीचा सोन्याचा कळस कापला. इतक्यात मुघल सैन्य सुद्धा सावध झालं होतं. त्यामुळे एक एक करून सर्व मराठ्यांनी पळ काढला व सिंहगडाच्या बाजूने ते सिंहगडावर पोहोचले. इकडे धनाजीरावांनी सुद्धा शहाबुद्दीन खानावर प्रचंड मोठा हल्ला चढवला व लूट जमा करून ते विशाळगडाच्या दिशेने गेले. संताजीरावांनी सुद्धा सिंहगडाच्या पायथ्याशी दोन दिवस विश्राम घेऊन रायगडाला झुल्फिकार खान वेढा घालून बसला होता, त्यावर हल्ला चढवला. हल्ला इतका तेज होता की त्यात खूप मुघल सैन्य मारले गेले. तसेच संताजीरावांनी मुघलांचे पाच हत्ती पकडून त्यांनी सुद्धा आपला मोर्चा विशाळगडाकडे वळवला.
संताजी व धनाजी ही जोडी मराठ्यांच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरली आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या अकाली निधनानंतर याच दोन सेनापतींनी स्वराज्य टिकवलं आणि औरंगजेबास जैरीस आणलं. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.